बद्दर समितीला दिलेली मुदतवाढ रद्द करून अनुसूचित जाती आरक्षणाचे उपवर्गीकरण करा, सकल मातंग समाजाच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन सुरू. याबाबत सविस्तर बातमी अशी की, न्यायमूर्ती बद्दर समितीला देण्यात आलेली मुदतवाढ रद्द करून अनुसूचित जाती आरक्षणाचे उपवर्गीकरण करावे व वर्गीकरण जाहीर होईपर्यंत नोकर भरती करण्यात येऊ नये, यासह आदी मागण्यांसाठी सकल मातंग समाजाच्या वतीने नांदेड शहरातील डॉक्टर अण्णा भाऊ साठे पुतळ्यासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्याचे अधिकार हे राज्य सरकारला दिले आहेत. महाराष्ट्र सरकारने आरक्षणाच्या उपवर्गीकरणासाठी तीन महिन्यांसाठी न्यायमूर्ती अनंत बद्दर समितीला नियुक्त केले होते. समितीचे काम पूर्ण न झाल्याने मुदतवाढ देण्यात आली होती. तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक येथील सरकारने नियुक्त केलेल्या आयोगाने अहवाल सादर करून तेथील सरकारने उपवर्गीकरणाची अंमलबजावणी सुरू केली आहे. महाराष्ट्रामध्ये मात्र समितीला वारंवार मुदतवाढ दिली जात आहे. महायुती सरकारने बद्दर समितीला दिलेली मुदतवाढ रद्द करण्यात यावी, आरक्षणाचे उपवर्गीकरण होईपर्यंत नोकर भरतीला स्थगिती देण्यात यावी, यासह आदी मागण्यांसाठी सकल मातंग समाजाच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या बेमुदत धरणे आंदोलनाचा दुसरा दिवस होता.
अबकड आरक्षण, अबकड आरक्षण, अबकड आरक्षण, अबकड आरक्षण. नोकर भरती बंद थांबवा. नोकर भरती, नोकर भरती, नोकर भरती, नोकर भरती, नोकर भरती, नोकर भरती. मातंग एकजुटीचा, मातंग एकजुटीचा, मातंग एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब. मातंग एकजुटीचा, मातंग एकजुटीचा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतीवीर लहुजी साळवांचा, क्रांतीवीर लहुजी साळवांचा, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, माता आमच्या मुक्ता साळवांचा, माता मुक्ता साळवांचा.
या आजच्या बेमुदत आंदोलनाचं धरण्याचा दुसरा दिवस आहे आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन सुरू झालेलं आहे. खरं तर या देशाला सर्व संविधानाच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक समतेचा, सामाजिक न्यायाचा संदेश संविधानाच्या माध्यमातून दिलेला आहे.
आणि संविधानामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय आणि संधीची समानता म्हणजे झोपडीच्या शेवटच्या माणसापर्यंत आरक्षण मिळालं पाहिजे. शोषित वंचित पीडित माणसांना झोपडीपर्यंत सामाजिक न्याय मिळाला पाहिजे, अधिकार मिळाला पाहिजे, हा संदेश स्वाधी संविधानामध्ये आहे. आणि नुकताच एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेत की बाबा अबकड आरक्षण झालं पाहिजे आणि त्या त्या राज्याने निर्णय घ्यावा. तर देशातील मग तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, पंजाब हरियाणा असेल, या ठिकाणी अबकड आरक्षणाचं आरक्षण सुरू झालेलं आहे. तसंच त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये याची अबकड आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे. खरं तर शासनाकडे अनेक अभ्यास अहवाल प्राप्त झालेले आहेत. यापूर्वी लहुजी आयोगाचा त्यांच्याकडे अहवाल आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये शासनाने जी काही अभ्यास समिती निर्माण केली होती त्या गटाने अभ्यास करून तेही अहवाल दिलेला आहे. नंतर अनंत बदर समिती, न्यायाधीश बी आर त्यांची समिती झाली, त्यांचाही बी अभ्यास अहवाल जवळपास जवळपास आलेला आहे. आणि असे अहवाल प्राप्त असताना, त्यांच्याकडे उपलब्ध असताना शासनाने जे काही काल बारा सप्टेंबरला न्यायाधीश अनंत बदर समितीला मुदतवाढ दिलेली आहे ती अतिशय चुकीची आहे आणि या चुकीच्यामुळं आमच्यावर फार मोठा अन्याय झालेला आहे. याच्यामुळं आम्हाला विलंब होत आहे अबकड आरक्षणाला. देशातील इतर राज्यांनी अबलकड अबकडाला आरक्षणाला सुरुवात केली, त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राच मागे का? आणि सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर सरकारला काही अडचण नाही अबकड आरक्षण करण्यामध्ये. अहवाल जवळपास प्राप्त झालेले आहेत. त्या धर्तीवर शासनाने आज रोजी मातंग समाजाला अबकडचं आरक्षण लागू केलं पाहिजे. तातडीनं प्रथम अनंत बदर समितीला मुदतवाढ रद्द केली पाहिजे आणि अबकडाची घोषणा करून अबकड आरक्षण जाहीर केलं पाहिजे. आणि शासनाने काही नोकर भरती चालवण्याचा प्रयत्न केलेला आहे ती पहिल्यांदा नोकर भरतीची प्रक्रिया थांबवावी आणि अबकड आरक्षण झाल्यानंतर जाहीर केल्यानंतर नोकर भरतीची प्रक्रिया प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे, असं आमच्या सर्व समाजाच्या वतीने मागणी आहे. संबंध महाराष्ट्रातून सकल समाज, मातंग समाज एका ठिकाणी पहिल्यांदा आलेला आहे. कधी नव्हे, पहिल्यांदा या महाराष्ट्राला समाज एका ठिकाणी एका मंचाखाली आलेला आहे. इथं कुठले गटतट नाहीत. राजकीय, सामाजिक, सेवाभावी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी एका दिलानं, एका मनानं या ठिकाणी एका मंचावर आले आहेत. कुणाचे एकट्याचं हे आंदोलन नाही. सकल मातंग समाजाचं बॅनर असल्यामुळं संपूर्ण समाज या आंदोलनामध्ये पेटलेला आहे आणि शासनावर रोष व्यक्त करत आहे की आम्हाला तातडीनं या आमच्या अबकड आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे. कारण मातंग समाज शेकडो वर्ष या सर्व बाबीपासून वंचित आहे. राजकीय, सामाजिक, आर्थिक, उद्योग सर्व क्षेत्रामध्ये मातंग समाज मागं असताना मातंग समाजाला प्रवाहामध्ये आणण्यासाठी जसं बाबासाहेबांनी सांगितलं, संधीची समानता मिळाली पाहिजे, सर्व समाजाला संधीची समानता मिळाली पाहिजे, उद्देश पत्रिकेमध्ये संविधानाच्या लिहून ठेवलं बाबासाहेबांनी, त्याप्रमाणे सर्व समाजाला त्याबरोबर मातंग समाजाला सुद्धा संधीची समानता देऊन या सरकारनं तातडीनं अबकडाची घोषणा करावी आणि समाजाला सामाजिक न्याय, सामाजिक अधिकार मिळवावा व अबकडाची तातडीने घोषणा करावी, ही प्रमुख मागणी आहे आणि शासनास लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन आहे. मातंग समाजाच्या काय व्यथा आहे, त्यांनी काय भोगल्या नरक नरक यातना, मातंग समाजाच्या माणसाची दुर्दशा बघा. जुन्या काळापासून आम्ही कोणकोणते कामं केलेली आहेत ते आमचे कामं बघा. आम्ही कोणते कामं केलेले आहेत तसे कामं त्यांनी करावी, नंतर त्यांनी आरक्षण घ्यावं, आमचं काही म्हणणं नाही. पण मातंग समाजानं जे भोगलं ते तशी भोगण्याची त्यांची तयारी आहे का? आज मातंग समाजाला खेड्यामध्ये कुठलंही स्थान नाही. माणूस जर आमचा मरण पावला त्या ठिकाणी तुमच्या स्मशानभूमीची सोय नाही, जिवंत माणसाला इथं राहायला सोय नाही, मरलेल्या मरण झालेल्या माणसाला इथं स्मशानामध्ये जाळू दिल्या जात नाही. आजही महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी मातंग समाजाला स्पेशल स्मशानभूमीची सरकारनं सुविधा केलेली नाही, अधिक जातीवाद गेलेला नाही. ते कसलं आंदोलन मागतात? जे समाज मागासवर्गीय आहे, शेकडो शेकडो वर्ष दूर आहे, गावाच्या बाहेर आहे, राहायला घर नाही, निवारा नाही, वस्त्र नाही, त्या वार्डामध्ये नालीमध्ये आमच्या मांगवाड्यामध्ये रस्ता नाही, घरकुल नाही, अशा अनेक सुविधा नाहीत आमच्या समाजामध्ये. घर नाही, द्वार नाही, नोकरी नाही, शेती नाही, प्रॉपर्टी नाही, असा मागासवर्गीय समाज म्हणून अतिशय खालच्या समाजाचा मातंग समाज आहे. आणि जे आरक्षण मागू समजतात अवकड आमच्या अनुसूचित जातीमध्ये त्यांनी चौकशी करावी की आमच्यासारख्या नरक यातना तुम्ही भोगल्यात का आणि भोगणार का? आमच्यासारख्या नरक यातना त्यांनी भोगाव्या, आम्ही केलेल्या अशी का कष्टाची कामं करावी, नंतर त्यांनी अनुसूचित जातीमध्ये यावं, आमचं काही म्हणणं नाही. परंतु आम्हाला आमच्या हक्काचं अबड अबकड आरक्षण मिळालं पाहिजे. आमच्या सर्व लेकरं नोकरीमध्ये प्रत्येक घरातला एक माणूस लागला पाहिजे, ह्या आमच्या सगळ्या भावना आहेत. म्हणून शासनाने याचा विचार केला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
मातंग समाजाची मागच्या चाळीस वर्षापासूनची मागणी आहे की आम्हाला आरक्षणामध्ये वेगळा वाटा दिला पाहिजे. मागच्या सत्तर वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये एकोणसाठ जातीपैकी काही विशिष्ट जातींनाच या ठिकाणी आरक्षणाचा लाभ झालेला आहे, असं विविध आयोगाच्या अभ्यासातून आणि विविध संस्थेच्या माध्यमातून निदर्शन झालेलं आहे. आणि आज पाहतो आपण की मातंग समाजाला नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये कसल्याही प्रकारचा आरक्षणाचा फायदा त्या ठिकाणी झालेला नाही. त्याच्यामुळं आजपर्यंत या जातीला, या समाजातल्या लोकांना, विद्यार्थ्यांना त्याचा फायदा न झाल्यामुळं त्यांची प्रगती होऊ शकलेली नाही. त्यामुळं ही मागणी आम्ही सातत्याने करत आहोत. आणि ही या मागणीच्या संदर्भानं देशामध्ये देशाचे सर्वोच्च नेते मंदा कृष्णा मादिगा यांनी आंध्रामधून सुरुवात केली होती. त्याबरोबर महाराष्ट्रामध्ये आदरणीय डॉक्टर बाबासाहेब गोपले साहेब यांनी या आरक्षणाच्या वर्गीकरण व्हावे यासाठी आपला लढा उभा केला होता. आणि हे सगळं होत असताना मागच्या वर्षी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका होती. त्या याचिकेची सुनावणी करताना सुप्रीम कोर्टानं असा आदेश दिला की अनुसूचित जाती वर्गीकरणामध्ये वर्गीकरण झालं पाहिजे आणि जे विशिष्ट जात जाती समूह या आरक्षणाचा लाभ घेते त्यांच्याबरोबरच इतर जाती समूहाला सुद्धा याचा लाभ मिळाला पाहिजे. यासाठी सुप्रीम कोर्टानं असे आदेश दिले की आपण अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरण शक करू वर्गीकरण करू शकता आणि सर्वच अधिकार याचे राज्य शासनाला आहेत आणि याचं इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी जो आदेश पारित केला होता सुप्रीम कोर्टानं, त्याचं अनुकरण करत असताना आंध्र, तेलंगणा, हरियाणा, केरळ या राज्यामध्ये त्याचं अनु अनुपालन केलेलं आहे आणि त्या राज्यामध्ये त्यांनी आरक्षणाचं एस सी अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण केलेलं आहे. पण महाराष्ट्रामध्ये हे होत असताना दिसत नाहीये. महाराष्ट्र सरकार या वर्गीकरणासाठी न्यायाधीश अनंत बदर समितीला नेमणूक करून आज अकरा महिने ओलांडून गेले. अकरा महिन्याची मुदतवाढ त्यांनी यापूर्वी दिलेली आहे. परत मागच्या बारा सप्टेंबर रोजी या अनंत बदर समितीला अनावश्यक अशी सहा महिन्याची मुदतवाढ त्यांनी दिलेली आहे आणि सरकार चालढकल करत आहे. हे न यांनी याच्यामुळं समाजात खूप मोठं नुकसान होणार आहे. सध्याला महाराष्ट्राच्या अजेंड्यावर महाराष्ट्रामध्ये नोकर भरतीचा विषय त्यांनी हाती घेतलेला आहे. जर आरक्षण वर्गीकरण झालं नाही तर या आरक्षणाचा फायदा या समूहाला, या जातीला, मातंग समाजाच्या युवा कार्य युवा कार्यकर्त्यांना, नेत्यांना होणार नाही. त्याच्यामुळे आमची प्रामुख्याने मागणी आहे की ही अनावश्यक मुदतवाढ रद्द करावी. आरक्षणाचं वर्गीकरणासाठी न्यायाधीश बदर समितीकडे अहवाल तयार आहे आणि लहुजी साळवे साळवे अभ्यास आयोगाचा अहवाल तयार आहे, तो आपण मान्य करावा आणि लवकरात लवकर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आरक्षण वर्गीकरण करून सर्वांना न्याय द्यावा.
मातंग समाजाचे म्हणून महायुतीमध्ये मातंग समाजाचे आमदार अमित गोरखे आता सत्तेमध्ये आहे. कुठंतरी असं वाटतं का की समाजाच्या मागण्यासाठी ते कुठंतरी कानोडा डोळा करत आहेत असं वाटतंय?
त्यांना तसं म्हणता येणार नाही, पण त्यांचाही प्रयत्न होता की या आरक्षणा वर्गीकरणामध्ये सर्वांना समान न्याय मिळावा यासाठी प्रयत्न करत होते, पण त्याची काही तांत्रिक अडचण असू शकते. आता काही आमच्या कानावर काही तसं विशिष्ट आलं नाही, पण ते सुद्धा आरक्षणाचं वर्गीकरण व्हावं या प्रयत्नात आहेत आणि आम्ही सर्व समाज घटक या विषयाला धरून महाराष्ट्रावर आंदोलन करत आहोत. आम्ही यापूर्वी या मागणीसाठी महा मुंबई नांदेडपासून मुंबईपर्यंत जवाबदार आंदोलन असेल, आक्रोश मोर्चा असेल, अशा विविध स्वरूपामध्ये दौंडी मोर्चा आहे, असे मोर्चे आम्ही नांदेडहून आणि अख्ख्या महाराष्ट्रातून मुंबई यामध्ये आझाद मैदानावर नेलेले आहेत, केलेले आहेत. आणि या सर्व प्रक्रियेमध्ये मातंग समाजाचे सर्व घटक, राजकीय नेते असतील, सर्व समाज समाज संघटना असतील, एक संघ आहोत, आम्ही एकच आहोत. पण ठीक आहे, आता या ठिकाणी नव्यानं खूप नव्यानंच आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन चालू केलेलं आहे मुंबईला जाता आणि याचबरोबर नांदेड जिल्ह्यासह सर्व तालुक्याला आणि महाराष्ट्रामध्ये या मागणीसाठी आरक्षणाचं वर्गीकरण व्हावं आणि न्यायाधीश बदर समितीला जी दिलेली मुदतवाढ आहे ती रद्द व्हावी यासाठी सर्व महाराष्ट्रभर आंदोलन पेटलेलं आहे आणि सर्व आम्ही एक संघ आहोत, एक एका जागेवरून ह्या न्यायाला मागणीला न्याय देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.